अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषयावर चर्चा सभागृहात चालू आहे अध्यक्ष महोदय, आणि सर्व सन्मान्य सदस्य या महाराष्ट्रात आणि स्पेसिफिक काही जिल्ह्यांमध्ये हे बोगस बियाणं जे येतं किंवा आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे अतिशय शेतकऱ्यांमध्ये किंवा टाकल्यानंतर पुढचं सीझन चालू जातं अध्यक्ष महोदय, त्यामुळे बोगस बियाणांमुळे अतिशय नुकसान होतं, हे आपण मान्य केलेलं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे आता प्रश्न एवढाच राहिलेला आहे की त्या कंपन्या ज्या आहेत त्या हैदराबादमध्ये असतील, त्यांचं ऑडिट झालं काय, तिथलं त्यांचं तपासलं काय, तिथं खरोखर त्या कंपनीचं काही बियाणे आहे की ते फक्त पॅकेटमध्ये भरूनच इकडे विकतात, हे सगळं शोधणं अध्यक्ष महोदय आजच्या या तासामध्ये काही शक्य नाही अध्यक्ष महोदय. आणि अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा यामध्ये दिसतो अध्यक्ष महोदय. शेवटी महाराष्ट्रामध्ये जे कृषी अधिकारी आहेत अध्यक्ष महोदय, त्या त्या जिल्ह्यात असतील, तालुक्यात असतील, त्यांचं लक्ष आणि मॉनिटरिंग असणे आवश्यक असतं अध्यक्ष महोदय. आणि ते सर्वस्वी जबाबदार कोणाला पकडतात अध्यक्ष महोदय? कृषी केंद्रांना. त्या कृषी केंद्राची काय जबाबदारी असते? जे बियाणं आलं ते विकणे. म्हणून अध्यक्ष महोदय हा एवढा गंभीर विषय अध्यक्ष महोदय, समाधान सभागृहामध्ये या क्षणाला होणे अतिशय दुरापास्त आहे. माजी मंत्री महोदयांना सदस्यांनाही विनंती आहे अध्यक्ष महोदय की सोमवार किंवा मंगळवार येणारा आता हा पुढचा हप्ता आपला जो अधिवेशनाचा आहे, सोमवार किंवा मंगळवार सर्व सन्माननीय सदस्य त्यांच्याकडे असलेली माहिती, कंपन्यांबद्दल त्यांच्या असलेल्याकडे पुरावे हे सगळे ते घेऊन येतील. तुमचे कृषीचे सचिव, तुमचे आयुक्त या सगळ्यांना बोलवा, त्यांच्यासमोर कोणत्या कोणत्या बियाणांचं कोणत्या कोणत्या कंपन्यांचं काय प्रॉब्लेम झालेले आहेत आणि त्याच्यातून सगळ्यांचे माहिती घेऊन अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे स्ट्रिक्ट ऍक्शन असेल त्या कंपनीवर ती घ्यावी. त्यामध्ये अधिकारी जे जे दोषी असतील, एक मिनिट, जे जे आता विषय वाढून घाला, जे जे अधिकारी दोषी असतील त्या बैठकीमध्ये सगळ्यांचं इथं एवढी चर्चा होणार नाही अध्यक्ष महोदय, त्या आमदारांना तिथं घेऊन बसावं आणि जसंही निदर्शनास आलं की अधिकारी दोषी आहे, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून तातडीनं त्याची निलंबनाची कारवाई करावी अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, जी मागणी सन्माननीय सदस्य सभागृहात करत आहे ती मागणी मी ऑलरेडी मान्य केली आहे.
मंत्री महोदय.
बैठक घेण्याचं मान्य केलं आहे. व्यवस्थेच्या दोषामुळे जिथे जिथे शेतकऱ्यांना जी जी अडचण निर्माण होते त्या त्या अडचणीवर मात करण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी जे जे निर्णय सरकारकडून अपेक्षित आहे, साथी पोर्टल असेल, आपण कंझ्युमर कोर्टच्या ठिकाणी पर्याय म्हटलं असेल, सर्व व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टीने जेही महत्त्वाच्या सूचना सन्मान्य सदस्यांनी दिलेल्या आहे त्या सर्व सूचनेचा सकारात्मक विचार करण्यासाठी तात्काळ बैठक घेण्यात येईल. आणि मी आपल्याला सांगतो की त्याच बैठकीमध्ये अधिकाऱ्याची जबाबदारी निश्चित करून जे जे जबाबदार असतील अशा पद्धतीची घटनेमध्ये फक्त वर्धेतच नाही राज्यात देखील अशा पद्धतीची घटना कुठे घडली तर याच्यावर अकाउंटेबिलिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करण्यात येईल.